मंगळूर तांडा शिवारात बासष्ट वर्षीय व्यक्तीची गळफास लावून आत्महत्या. आत्महत्येस प्रवृत्त करणाऱ्या अकरा जणांवर गुन्हा दाखल. अपमान सहन न झा अपमान सहन न झाल्याने बासष्ट वर्षीय व्यक्तीने लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना दिनांक एकवीस मार्च शुक्रवार रोजी सकाळी सहा वाजता जिंतूर तालुक्यातील मंगळूर तांडा येथे उघडकीस आली. तालुक्यातील अंगलगाव तांडा येथील रहिवासी बळीराम नंदू जाधव वय वर्ष बासष्ट यांनी कौसडी ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या मंगळूर तांडा शिवारात लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना उघडकीस आली आहे. बळीराम नंदू जाधव हे मंगळूर तांडा येथे सून सुनीता जाधव यास माहेरी सोडायला आले होते. सून सुनीता जाधव व मुलगा अशोक जाधव यांच्यात वाद झाल्याने सुनेला माहेरी सोडून सुनेच्या वडिलांच्या घरी मुक्कामी राहून सकाळी परत अंगलगाव येथे येणार होते. परंतु सुनेचे वडील शेषराव शिवाजीराव राठोड व आई शेवंता शेषराव राठोड यांच्यासह इतर नऊ जणांनी बळीराम बंडू जाधव यांना शिवीगाळ केली व त्यांचा अपमान केला. अपमान सहन न झाल्याने रात्रीच लिंबाच्या झाडाला गळफास लावून आत्महत्या केली. आत्महत्येची माहिती पोलिसांना मिळताच सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांनी पोलीस अधिकारी व कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी धाव घेत भेट दिली, तसेच पंचनामा देखील केला. बळीराम जाधव यांचा मृतदेह परभणी येथील शासकीय रुग्णालयात दाखल करून शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अशोक बळीराम जाधव यांच्या फिर्यादीवरून शेषराव शिवाजीराव राठोड, शेवंता शेषराव राठोड, सुनीता अशोक जाधव, सचिन शेषराव राठोड, पांडू सोमला आडे, संजय दगडू पवार, संदीप दगडू पवार, जीवन संजय पवार, अमोल भास्कर राठोड, माणिक भास्कर राठोड, अशोक राठोड या आरोपींवर गुन्हा रजिस्टर नंबर चौऱ्याहत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस कलम एकशे आठ तीन पाच बी एन एस दोन हजार तेवीस अनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गोपिनवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक विजय पंतोजी हे करत आहेत. घटनास्थळी सहाय्यक पोलीस अधीक्षक जीवन बेनिवाल यांनी भेट दिली होती.